हळद आणि आले पिकावरील कीड रोग नियंत्रण शेतकऱ्यांसाठी प्रभावी उपाय. हा व्हिडिओ जर आपणास आवडला किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण हळद आणि आले पिकावरील कीड व रोगावर नियंत्रण कसे करावे हे समजून घेणार आहोत. हळद आणि आले ही भारतातील शेतीतील महत्त्वाची पिके आहेत. या पिकांवर कीड व रोगांचा प्रादुर्भाव झाल्यास उत्पादन कमी होते, त्यामुळे योग्य व्यवस्थापन करणे खूप महत्त्वाचे आहे. चला तर मग यासाठी कोणकोणते उपाय आहेत ते पाहूया. कीड व रोगांची ओळख. हळदीवरील कीड व रोग. हळदीवर मुख्यतः पानावर डाग पडणे, कंद सडणे, कंदमाशी यासारख्या समस्या आढळतात. पाने पिवळी होणे व त्यावर काळे डाग पडणे हे बुरशीजन्य रोगांचे लक्षण आहे. आले कीड रोग व कीड. आलेवर बुरशीजन्य रोग आणि कंदमाशीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. पानांवर काळसर व पिवळसर डाग, सडांवर फुले येणे आणि कंदावर कीड पडणे या समस्या आढळतात. जैविक नियंत्रणाचे उपाय. सेंद्रिय पद्धतीने नियंत्रण. कीड रोगांवर सेंद्रिय उपायांसाठी नीमतेल, दशपर्णी अर्क आणि गोमूत्र यांचा वापर करावा. हळदी व आलेच्या मुळांवर रोग होऊ नये यासाठी वर्मी कंपोस्टचा वापर करा. सेंद्रिय कीटकनाशकांचा वापर. नीमतेल किंवा कडुनिंब पावडरचा कीटकनाशक म्हणून वापर करावा. ट्रायकोडर्मा किंवा पॅसिलोमायसिस यासारख्या जैविक कीटकनाशकांचा वापर करणे योग्य ठरते.
रासायनिक नियंत्रणाचे उपाय. कीटकनाशकांचा वापर. रोग आणि कीड नियंत्रणासाठी योग्य प्रमाणात बायोस्टीन किंवा क्लोरोपायरेफोस यासारख्या रासायनिक कीटकनाशकांचा वापर करा. फंगस बुरशीजन्य रोगाचे नियंत्रण. हळद आणि आलेवर बुरशीजन्य रोग होऊ नये म्हणून मेन्कोझेब किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड यांचा वापर करावा. योग्य प्रमाणात औषधांचा वापर करून जमिनीच्या योग्य व्यवस्थापनासह बुरशीजन्य रोग रोखता येऊ शकतात. पीक व्यवस्थापन आणि प्रतिबंध. जलव्यवस्थापन. पिकांना पाणी देताना योग्य प्रमाणात पाणी द्यावे, कारण जास्त पाण्यामुळे जमिनीत ओलावा राहतो, ज्यामुळे कंद सडण्याची समस्या होऊ शकते. शुद्ध बियाणे वापरणे. हळद आणि आले पिकवताना रोगमुक्त आणि प्रमाणित बियाणांचा वापर करावा. पीक फेरपालट. एकाच जमिनीत सतत हळद किंवा आले लावणे टाळा. पीक फेरपालटाने जमिनीतून पोषण मिळवणाऱ्या घटकांचे संतुलन राखले जाते. शेतकरी मित्रांनो, हळद आणि आले पिकावरील कीड व रोगावर नियंत्रण ठेवणे आव्हानात्मक असू शकते, पण योग्य व्यवस्थापन, जैविक आणि रासायनिक उपायांचा वापर करून आपण हे सहज साध्य करू शकतो. या उपायांचे पालन केल्यास तुमच्या पिकाचे उत्पादन वाढेल आणि गुणवत्ता टिकवून ठेवता येईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.